आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जी सूचक पोस्ट केलेली आहे, राजकारणात लवचिक भूमिका घेण्याचे राज ठाकरेंनी त्यामधून संकेत दिलेले आहेत. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना सुद्धा लवचिक भूमिका घ्यावी लागली असं राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी नसेल असं राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. आपल्या पोस्टमध्ये राज ठाकरे असं म्हणतात, राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली, म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभर पण कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं. हेच संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल. दरम्यान राज ठाकरेंच्या लवचिक भूमिकेबद्दल खासदार संजय राऊतांनी भाष्य करणं टाळलंय. तर राज ठाकरेंची भूमिका सर्वसमावेशक असल्याचं सूचक विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय.
ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला सक्षम आहेत आणि त्यांनी ती मांडली असेल, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही. मला त्याच्यावर बोलायचं नाही. आज राज ठाकरे यांचा बाळासाहेबांवरचा एक अप्रतिम लेख आम्ही सामनामध्ये प्रसिद्ध केलेला आहे, तो जरूर वाचा.
राज ठाकरेजींचं ट्विट मी बघितलं, अगदी छोटं ट्विट आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी वैयक्तिक स्वार्थासाठी कुठलाही निर्णय घेतला नाही, घेणार नाही. आणि त्यांनी नेहमी त्यांच्या वैयक्तिक फायदा काय होईल हे कधी पाहिलं नाही. त्यांनी व्यापक भूमिका अगोदर पण जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या काळा लोकसभेच्या वेळेस घेतली होती, विकासाच्या मुद्द्यावर विधानसभेला पण घेतली होती. त्यामुळे ते डेव्हलपमेंटला महत्त्व देतात आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावनांची कदर करतात. आता बाकी लोक काय करतात ते तुम्हाला माहिती आहे.
दरम्यान महाराष्ट्राला सर्वांनीच पुढे नेलं पाहिजे अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. तर भूमिकेत लवचिकता आणताना काही तुटणार नाही याची काळजी असावी असं किशोरी पेडणेकर म्हणाल्यात.
राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की मी आज एक शब्द देतो की जे राजकारण बदललेलं आहे त्याच्यात मी थोडी लवचिक भूमिका घेतली तर ती जनतेच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी असेल.
ठीक आहे ना, चांगलंच आहे. महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती अशीच आहे की सर्वांनी एकत्र होऊन राज्य पुढे नेलं पाहिजे, राज्याच्या विकासाकरता सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, हेच या महाराष्ट्राला अभिप्रेत आहे.
नाही, राजसाहेबांवरच्या कुठल्याही निर्णयावर मी बोलणार नाही. राजकारणात लवचिकता नक्की असावी, पण त्या लवचिकतेमध्ये काही तुटणार नाही ना ह्याची काळजी असावी.